वन्य प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले असतील. हे व्हिडिओ शिकारीचे असतात तर कधी एखाद्या गमतीदार प्रसंगाचे. यात आता मगरीच्या हल्ल्याचा अतिशय भयानक असा video viral होतोय, जो पाहिल्यानंतर तुमच्या अंगावरती काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. मगर एका महाकाय अजगरावर जोरदार हल्ला करते. या हल्ल्यात मगर अजगराची अवस्था अशी काही करून ठेवते की पाहून तुम्हाला देखील धडकी भरेल. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओमध्ये मगर आणि अजगर एकमेकांवर वर्चस्व राखण्यासाठी हल्ला करत असल्याचे दिसतंय. या भांडणात दोघंही एकमेकांवर इतक्या ताकदीनं हल्ला करतात की व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही हृदयाचा ठोका चुकेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मगरीने एका महाकाय अजगराला आपल्या जबड्यात पकडून ठेवलंय. यानंतर ती अजगराला हवेत उचलते आणि गरगर फिरवून दूर फेकते. यावर प्रतिकार म्हणून अजगरही मगरीच्या तोंडाभोवती विळखा घालत तिला मारण्याचा प्रयत्न करतो. मात्र मगर तशी संधीच देत नाही. अजगर विळखा घालणार किंवा हल्ला करणार असं दिसताच मगर अजगराला जबड्यात घट्ट पकडून ठेवते आणि जोरजोरात फिरवते. पण तरीही अजगर हार मानत नाही आणि मगरीच्या तावडीतून स्वतःची सुटका करण्याचा वारंवार प्रयत्न करतो. अनेक वेळा त्यानं मगरीला पकडण्याचाही प्रयत्न केला, पण अजगराला यश येत नाही. या हल्ल्यात मगरीनं अजगराला एवढ्या निर्दयपणे मारलं की हे पाहून कुणाच्याही अंगावरती काटा येईल. मगर अजगराला फक्त जबड्यात धरूनच ठेवत नाही तर त्याला अतिशय निर्दयीपणे हवेत फिरवत मारून टाकते. मगर आणि अजगरामधील हल्ल्याचा हा भीतीदायक व्हिडिओ पाहून लोकही घाबरलेत. दरम्यान हा व्हिडिओ @AmazingNature नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, घरामागील अंगणात अजगर आणि मगरीत सुरू आहे लढाई. अनेकांनी हा थरारक व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यावरती वेगवेगळ्या कमेंट्स केलेल्या आहेत. कमेंट करताना एका युजरनं असं लिहिलंय की या लढाईत कोण विजयी झालं, तर दुसऱ्यानं असं लिहिलंय की मगरीनं त्याला खाल्लं असावं, तर तिसऱ्या एका व्यक्तीनं अशी कमेंट केली आहे की ही लढत खूप धोकादायक असते. तर या व्हिडिओवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.